शोकसभेच्या निमित्ताने आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं. दादांना आपल्या सर्व महिला भगिनींच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली प्रथम अर्पण करते. आणि शोकसभेच्या निमित्ताने जमलेले सर्वच या ठिकाणी मान्यवर असतील, आपले संजय साबळे असतील, झनका बोराडे असतील, काळूदादा शेळकंदे असतील, उतळे बाबा असतील, कोरडे काका असतील, मारुतीदादा वायळ असतील, शिवाजी बोराडे असतील, गवारी दादा असतील, सर्वच या ठिकाणी माणकेश्वर गावचे ग्रामस्थ असतील. खरं तर रणधुमाळीत खरं तर आपली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची चाललेली आहे. आत्ताच आमचे संजय साबळे या ठिकाणी बोलले, भाऊ आम्ही ह्यासाठी उभं राहिला आहोत की माझ्या महिलांचा जे मी दुःख काढलेलं आहे, मी सुद्धा दादा आपल्या बेजवाटेपर्यंत बटाटा काढण्यासाठी पायी प्रवास केलेला आहे आणि हे दुःख मी जे जाणले त्यासाठी खरं तर मी मागे वळून बघितलं आणि माझ्या महिलांचा कसा दुःख कमी होईल, थोडंसं हलकं होईल यासाठी मला खरं तर प्रयत्न करायचे आहेत, आम्हा दोघींनाही प्रयत्न करायचे. म्हणूनच आम्ही ह्या क्षेत्रामध्ये खरं तर उतरलो. राजकारणाचा खरं तर काही माहीत नव्हता आम्हाला, पण तुमच्या मार्गदर्शनाने काळूदादा असतील, मारुतीदादा असतील, आपलं सर्वच जण असतील, तुमच्या मार्गदर्शनाने आम्हाला पुढे न्यायचं आहे. आणि आपले जे प्रश्न सगळे मांडले, हे प्रश्न मांडले याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आणि आपण सर्वांनीच खरं तर आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा आहे. आपण जे प्रश्न मांडतील ते प्रश्न आपल्या महिलांचं, आपल्या भागाचं आपणच खरं तर ह्या विकास करून घ्यायचा आहे. आता सरपंच काकांनी ह्या ठिकाणी त्यांच्या समस्या मांडल्या, 4 समस्या मांडल्या. आम्ही निवडून आल्यानंतर नक्कीच तुमचे जे प्रश्न असतील ते 100% पूर्ण होणार आणि आपल्याच भागामध्ये विवाह सोहळे कसे होतील आणि आपल्या भागामध्ये कसं नंदनवन होईल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आणि आपला प्रश्न नक्कीच आपण सर्वजण मिळून सोडवणार. आणि खरं तर संजय भाऊ, काही उमेदवार तळेच्या वाडीच्या ह्या ठिकाणी परवाच्या दिवशी बोलले की मी सुनिता बोराडे 500 रुपये वाटणार आहे. संजय भाऊ असतील, आमचे काळूदादा असतील, मी कोणत्याही पदावर नव्हते आणि कोणत्याही याच्या क्षेत्रात नव्हते. मी काय पैसे कमवून ठेवलेले नाही. माझ्या समाजाला एवढीच विनंती आहे की समोरचे उमेदवार पैसे वाटतील, मी एकही रुपया वाटणार नाही. मी एक सामान्य घरातली स्त्री आहे आणि सामान्य कुटुंबातली मुलगी आहे, त्यामुळं तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्या. माझ्या कुणी एकही रुपयाची अपेक्षा ठेवू नका. तुमचे आशीर्वाद घेऊन पुढे जायचं आहे, आपल्या भागाचा विकास करायचा आहे, आपल्या भागाचं नंदनवन करायचं आहे. मला पिशवी आणि डब्बा माझ्या महिलांना देऊन बनकर फाट्याला पाठवायचं नाही.
आत्ताच आपण बघितलं, महिना झाला असेल माझ्या महिलांचा पिकअप पलटी झाला. संजय भाऊ, आम्ही प्रचाराच्या निमित्तानं फिरतो, त्या महिला झोपून आहेत. अक्षरशः आपल्या निमगिरी या ठिकाणी भरपूर ठिकाणी आजही त्या महिला झोपून आहेत, परिस्थिती सुधारलेली नाही. म्हणजे त्यांना हे कायमचं दुखणं लागलं. म्हणून ह्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचे की माझ्या महिलांना गावातच रोजगार उपलब्ध होईल ह्यासाठी प्रयत्न करायचे. आज खरं तर आपल्या माणकेश्वर ह्या ठिकाणी आमचे मंगेश बांबळे काका असतील, आज माझ्या बांबळे ह्या वाडीमध्ये सगळ्या महिलांच्या घरोघरी नळ त्या काकांनी दिलेले आहेत. त्या महिला दारात पाणी भरतात, त्यांचं काय बिल असेल तेवढंच पैसे ते काका घेतात. आज माझ्या महिलांचं जर एक शेतकरी जर माझ्या वाडीमध्ये जर काका पाणी देत असेल तर आपल्या बुडीत बंधाऱ्यांसाठी आपण प्रयत्न केलं तर 10 शेतकरी मिळून एक पाईपलाईन केली तर माझ्या महिलांचा हंडा नक्कीच आपण उतरणार आहोत. यासाठी आपण प्रयत्न करायचे आणि माझ्या महिलांना कसा रोजगार उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करायचे. आणि अजून एक संजय भाऊ मला असे म्हणले का त्यांना बोलता येत नाही, त्यांनी वकील ठेवले आहे. मला त्यांना एवढंच सांगायचंय की माझे भाऊ कोणी वकील आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहे. मी कमी बोलते पण थेट बोलते आणि थेट कामच करायचं आहे. कमवायचं तर काहीच नाही, कमवायचं असेल तर माझ्या समाजासाठी करायचंय, माझ्यासाठी मला काहीच करायचं नाही. फक्त माझा समाज, माझी माणसं, माझ्या माता भगिनी कशा सुधारतील, त्यांचा कसा विकास होईल ह्यासाठी प्रयत्न करायचे आहे. आणि तुम्ही आपण सर्वजण हा विकास करून घ्यायचा आहे, एवढंच खरं तर या ठिकाणी सांगते. आणि अजून एक म्हणतायत की आमची शेव लई गोड आहे. माझा विनंती आहे, आता ते म्हणतील शेव गोड आहे, पण आता तर शेव खाऊन लोकांना डायबिटीज झालेला आहे. त्यामुळे कुणाची शेव खायची आणि डायबिटीज होऊन घ्यायचा हे आपणच ठरवायचं आहे. अधिक नाही म्हणून बोलता खरं तर वेळ खूप झालेला आहे. आपल्याला एवढीच विनंती आहे, आमचं खरं तर निशाणी आहे धनुष्यबाण. येणाऱ्या 7 तारखेला आमच्या धनुष्यबाणावर बटन दाबून आम्हा दोघींना तुमच्या आशीर्वाद असंच विजय करा. आज जे माणकेश्वर ह्या ठिकाणी आम्हाला बोलवलं, मान सन्मान केला, चांगला आदरस्थ केला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं मी पुन्हा एकदा आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.